पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर. वाशिममधल्या पोहरादेवी इथं तेवीस हजार कोटी रुपयांच्या कृषी आणि पशुसंवर्धन पायाभूत सुविधांचं लोकार्पण आणि शुभारंभ. मुंबई आणि ठाण्यातल्या बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या वाहतूक सुविधा प्रकल्पांचीही पंतप्रधानांच्या हस्ते पायाभरणी आणि उद्घाटन. मुंबई मेट्रो लाईन फेज थ्रीच्या टप्प्याचंही उद्या उद्घाटन. पंतप्रधानांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा अठरावा तर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. नऊ हजार दोनशे एफ पी ओचं लोकार्पण. भारताचा संरक्षण उद्योग निर्याताभिमुख करत संरक्षण क्षेत्राला आत्मनिर्भर करण्याच्या प्रयत्नांना वेग देणार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. आर्थिक विकास दर साधतानाच वित्तीय तूट नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार कटिबद्ध, कौटिल्य आर्थिक परिषदेत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. रेल्वेचं खाजगीकरण कधीही केलं जाणार नाही. नाशिक इथं रेल्वे संरक्षण दलाच्या चाळीसाव्या स्थापना दिन कार्यक्रमात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची ग्वाही. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचं दीक्षाभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. बौद्ध स्थळं आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याशी संबंधित स्थळांचा विकास करण्याचं दिलं आश्वासन. आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरात प्रसादाच्या लाडूमधील कथित भेसळ प्रकरणी स्वतंत्र एस I T स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची भाजपाला सोडचिठ्ठी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची केली घोषणा. मराठा समाजाला आरक्षण देतानाच इतर समाजाच्या आरक्षणाचंही संरक्षण झालं पाहिजे, कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ नये, शरद पवार.